शहर विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार जयेश धुमाळे यांच्या प्रचार मोहिमेचा शुभारंभ आज गणपती मंदिरात गणपती बाप्पाच्या पूजा आरतीनं संपन्न झाला. पारंपरिक पद्धतीनं नारळ फोडून प्रचाराचं औचित्य साधण्यात आलं. यावेळी उमेदवार जयेश धुमाळे यांच्यासह सौ मेघावी धुमाळे, सतीश सावंत, सुशांत नाईक, राजू शेटये, संकेत नाईक, उत्तम लोके, योगेश मुंज, अजित काणेकर, विलास साळसकर, प्रदीप तळगावकर, बाळू पारकर, बंड्या नाईक, वैभव महाडिक, रुपेश जाधव, सुरेंद्र पाटेकर, राजन म्हाडगुत, दादा बेलवलकर, बंडू राणे, मंगेश राणे, उत्तम सुद्रिक, मंगेश सावंत, लक्ष्मण हन्नीकोड, रवी भंडारे, मिलिंद आहिर. शहर विकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचार शिस्तबद्ध आणि उत्साहात सुरू करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 13 बिजलीनगर या प्रभागाचे उमेदवार तरुण तडफदार श्री जयेश धुमाळे हे या ठिकाणी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत. नगराध्यक्षपदाचा उमेदवार संदेश पारकर म्हणून मी स्वतः या ठिकाणी उभा आहे. आज या बिजलीनगरमध्ये श्री गणेशरायांचं आशीर्वाद त्या ठिकाणी आम्ही घेतले आणि खऱ्या अर्थानं या प्रचाराला सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. ज्या पद्धतीनं संपूर्ण शहरामध्ये जो प्रतिसाद शहर विकास आघाडीला मिळतोय, या प्रतिसादातनं फार मोठ्या मतधिक्याने जयू धुमाळे या बिजलीनगर मतदारसंघातनं फार मोठ्या मतधिक्याने या ठिकाणी निवडून येतील आणि एक तरुण तडफदार अशा प्रकारचा चेहरा या निमित्तानं या सगळ्या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. खरं तर धुमाळे जी कुटुंब आहे हे सातत्यानं कणकवली शहरामध्ये त्यांचा सामाजिक कार्याचा वसा त्या ठिकाणी सातत्यानं राहिलेला आहे आणि त्यांचाच वारस म्हणून या पुढच्या काळामध्ये ते चांगलं काम कणकवली शहरामध्ये त्या ठिकाणी करतील आणि विकासाचं विजन घेऊन मूलभूत सुविधांच्या बरोबर रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर सुद्धा एक कणकवली शहरामध्ये येत्या 5 वर्षामध्ये नक्की आपण काय करू, विकासाचं एक मॉडेल त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू आणि एक शहराचा जो विकासाच्या मॉडेलचा जे आदर्श आहे हा आदर्श आम्ही या शहरामधनं संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित करू, अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून सगळ्या जनतेच्या सदिच्छा सुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि लोक त्या ठिकाणी परिवर्तनासाठी सज्ज झालेले आहेत. आमचा नारा आहे की भयमुक्त कणकवली भ्रष्टाचार मुक्त कणकवली आणि म्हणून तशाच पद्धतीनं आम्ही हा संपूर्ण नारा या संपूर्ण शहराला दिलेला आहे. आणि शहरातील जनता कुठंतरी या सत्ताधाऱ्यांना सत्तेपासून खाली खेचण्यामध्ये, सत्तेमध्ये परिवर्तन करण्यासाठी त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. आणि म्हणून 2 तारीखला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान या मतदारसंघातनं, या बिजलीनगर प्रभागातून त्या ठिकाणी होईल आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल जयेश धुमाळे या मतदारसंघातनं त्या ठिकाणी उडवतील.
पदाचे उमेदवार संदेश पारकरभाई यांनी जे सांगितल्याप्रमाणे की ही शहर विकास आघाडीचा मुख्य हेतू हा भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली हा आहे. तसेच जो आता ज्या सत्ताधाऱ्यांचा जो विकासाचं विजन आहे ते कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डर लॉबीचा कसा फायदा होईल याचा ते जास्त विचार करतात. पण आमचा जे लोकांना अपेक्षा आहे, लोकांना जे हवं आहे तो विकास करण्याची आम्ही तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. तसेच ही कणकवलीची स्वाभिमानी जनता आहे ती आमच्या या शहर विकास आघाडीला नक्की पाठिंबा देणार आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. तसेच हे बिजलीनगर वार्ड हा सुशांत नाईक यांचा पारंपरिक वार्ड आहे. मी तेथे जरी नवीन असेल तरी मी एवढी खात्री देतो की इथले जे मतदार आहेत त्यांच्याशी मी एक नातेसंबंध आतापासून मी एक निर्माण झालेला आहे आणि तो पुढील 5 वर्षापर्यंत मी ते त्यांचे जे काही कामं असतील किंवा त्यांचे जे संबंध आहेत ते जपण्याचा माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करीन आणि या वार्डाला माझा न्याय देईन. धन्यवाद.
मला वाटतं वार्ड क्रमांक 13मध्ये नवनिर्वाचित जरी जय धुमाळे असले तरी त्यांची कुटुंबाची पार्श्वभूमी सामाजिक बांधिलकीची आहे आणि मला वाटतं काय ते स्वतः ठेकेदार नाही आहे किंवा ते नसल्यामुळे ह्या भागामध्ये आणि सुशांत नाईक यांनी मला वाटतं बरेच वर्ष या प्रभागामध्ये निवडणूक लढवलेली आहे आणि म्हणून निश्चित सांगतो, किती जरी मोठे आव्हान असेल, मोठे मोठे जरी बुद्धिवंत जरी मोठे उमेदवार जरी असले तरी मला वाटतं सातत्याने जय धुमाळे इथल्या वार्डामध्ये संपर्कात राहील आणि कोणत्याही प्रकारे लोकांना पुढच्याही प्रशासकीय कामामध्ये त्रास होणार नाही, प्रशासकीय कामकाज कशा पद्धतीने सुलभ होईल या दृष्टिकोनातून जय धुमाळे काम करतील आणि म्हणून मला वाटतं ह्या भागामध्ये, ह्या प्रभागामध्ये आव्हान नाही आहे. आणि दुसरं मुळातच या शहर विकास आघाडीला संदेशभाई पारकर या नगराध्यक्षपदासाठी त्यांचा चेहरा या शहर विकास आघाडीला मिळालेला आहे आणि त्यामुळे आमच्या शहर विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचा तर मार्ग पूर्णपणे सुकर झाला आहे आणि संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वामुळे मला वाटतं या शहरामध्ये त्यांचं जे काही स्वप्न जे आहे, 8-10 वर्ष त्यांना बऱ्यापैकी जी काही कामं या शहरामध्ये करता आलेली नाही आहे. मला वाटतं ते विजन ठेवून आमची येणारी जी काही त्याची विकासाची जी काय असेल ते 26 तारीखला आमचं या ठिकाणी डिक्लरेशन होईल आणि मुळात या शहर विकास आघाडीला उबाठाचे सन्माननीय माजी आमदार वैभवजी नाईक असतील, या ठिकाणी शिवसेना शिंदे, या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणे, या ठिकाणी वंचित असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि रिपब्लिकन असेल, रिपब्लिकन सेना असेल, या सर्व पक्षांचा पाठिंबा या ठिकाणी शहर विकास आघाडीला मिळालेला आहे. आणि संदेश पारकर हा घराघरात माहीत असलेला उमेदवार आहे आणि कोणी केव्हाही संदेश पारकर यांच्या घरी जाऊ शकतो आहे. जयू धुमाळे सुद्धा मला वाटतं त्यांच्या असलेल्या बाजारपेठेत त्यांचं पूर्वी घर होतं आणि मला वाटतं त्यांची नाळ सुद्धा या समाजाशी जोडलेली आहे. आणि त्यामुळे मला वाटतं या नगरपंचायतीमध्ये संदेश पारकरांच्या नगराध्यक्षासोबत त्यांना चांगली साथ देण्यासाठी जयू धुमाळेंसारखा उमेदवार नगरसेवक म्हणून या वार्डातून पाठवण्याचं काम या प्रभागातील जनता निश्चित करेल. कारण आज सुद्धा शुभारंभ जो आहे गणपतीच्या साक्षीने केलेला आहे आणि म्हणून गणपती निश्चितच आम्हाला या पॅनलला, या शहर विकास आघाडीला आम्हाला यश देईल, त्यासाठी मी गणपतीला या ठिकाणी प्रार्थना करतो.
मोरया. गणपती गजाननाच्या साक्षीने आज आम्ही ह्या प्रभाग क्रमांक 13 बिजलीनगर या वॉर्डची सुरुवात करत आहोत. आणि खरं म्हणजे मागील 12 वर्षात, म्हणजे 12 वर्षात आमचा ह्या बिजलीनगरमध्ये संपर्क राहिलेला आहे. संपर्क राहिलेला असताना जनतेशी सुद्धा चांगला संपर्क आणि सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही इथे काम केलेलं आहे. विरोधी पक्षनेता म्हणून जरी मी काम केलं तरी ह्या वॉर्डातली बरीचशी कामं म्हणजे मराठा मंडळ प्रहार ऑफिसपासून जो रस्ता असेल त्याला लाईट लावणं असेल, आतमधला पेवर ब्लॉक असतील, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते स्मशान रोड असेल, स्मशानभूमी असेल आणि अशी अनेक कामं ह्या वॉर्डात आम्ही मार्गी लावलेली आहेत. त्याच्यामुळे विकासाचं मॉडेलसुद्धा घेऊन आम्ही ह्या वॉर्डामध्ये काम करतो आहे. सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही ह्यानंतर सुद्धा जरी जयेश धुमाळे विजयी झाले तरी मी सुद्धा माझी बांधिलकी ह्या बिजलीनगरशी ठेवणार आहे आणि त्यांचा संपर्क ठेवणार आहे. आज तुम्ही लढाई बघत असाल तर कोण समोर उभा आहे हा प्रश्न नाही आहे. समोर जे उभे आहेत ते ठेकेदारी घेण्यासाठी आणि ठेका मिळवण्यासाठी आलेले उमेदवार आहेत. त्यांनी जे सोडलेले उमेदवार आहेत, सगळे एक मताने सोडलेले उमेदवार आहेत, ते बघा तुम्ही कुठच्याही वॉर्डा, आमच्या ह्या तिन्ही वॉर्डामध्ये सोडलेले उमेदवार जे आहेत ते ठेका घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि जे उमेदवार आमचे जे उमेदवार आहेत ते सामाजिक बांधिलकी जपून दिलेले उमेदवार आहेत, ते उच्च शिक्षित आहेत. आज जयेश धुमाळेसारखा जो उमेदवार दिलेला आहे मी, त्याने बी इलेक्ट्रॉनिक्स केलेला आहे, तर तो इंजिनियर सारख्या पदावरती असलेला मुलगा आहे, त्याचे व्यवसाय आहेत. आणि बाकी ज्यांचे हा जो विषय आहे की समोरचे आहेत ते स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी इथे नगरपंचायतमध्ये जाणारे जी मंडळी आहेत ती तिथे आलेली आहेत. त्यामुळे लोकांनी, जनतेने याचा विचार केला पाहिजे की सामाजिक बांधिलकी जपणारा आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे की ठेके घेणारा आणि आपला धंदा सांभाळणार, म्हणजे नगरपंचायत आपला धंदा करणारा इथे उमेदवार पाहिजे. ही याच्यातली फरक आहे ह्या लढतीतला. त्याच्यामुळे तुम्ही जनतेने, बिजलीनगर जनतेने मी आवाहन करतो की सामाजिक बांधिलकी जपणारा असा जयेश धुमाळे आम्ही तुम्हाला उमेदवार दिलेला आहे. त्याला बांधिलकी जपण्याचं त्याचं कर्तव्य आहे आणि तो आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे 100% या 13 नंबर वॉर्डमध्ये लीड घेतील आणि सगळ्यात जास्त मताधिक्य हे बिजलीनगर वॉर्डमध्ये मिळेल असा मला विश्वास आहे.